4 जानेवारी 2024, आता 25 येणार येते. 4 जानेवारी 2024 रोजी एका महिलेचं, एका स्त्रीचं द्वितीय पुण्यस्मरण होतं. त्या स्त्रीचं, त्या महिलेचं नाव होतं सिंधुताई सपकाळ. ऐकून आहात? मी आज कीर्तनात सिंधुताईंना सांगतोय, कारण तसंच आहे, ऐकून घ्या. नवऱ्यानं टाकून दिलं, बापाच्या दारात गेली, बापानं साठी दिली, त्या दिवशी मिली, परत माझ्या दारात यायचं नाही. प्रत्येकाच्या दारात जायचे, हात पसरायचे, एक कुणीतरी भाकर द्यावी. तुम्ही जर भाकर दिली तर पर्याय माझी छोटी मुलगी आणि मी सुद्धा जगेल. पण बाबा, जग इतकं निष्ठुर आहे. जिवंत माणसाला आधार करता देताना माणसं हजार वेळा विचार करतात, पण मेल्यावरती मात्र चौघ चौघ जण खांदा देण्यासाठी धडपड करतात. महाराज, मेल्यावरती खांदा द्यावा लागतो, ती आमची धर्मसंस्कृती आहे, त्यात बदल नाही करता येणार. पण जिवंतपणी एखाद्या व्यक्तीला आधार देऊन बघा, त्या व्यक्तीच्या जगण्यातला आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आलाय त्या कीर्तनात चांगलं ऐकून जा. कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा, कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा कोणाच्या तरी जीवनातलं आनंदाचं कारण बनण्याचा प्रयत्न करा. दत्तात्रय तुम्हाला सुखी ठेवल्याशिवाय राहणार नाही. कधीतरी कधीतरी आपल्या घरात जेवण करताना, आपल्या घरात आपण भोजन करतोय आणि पण भोजन करत असताना, एक घास खात असताना कधीतरी कधीतरी शेजारच्याच्या घरात जाऊन बघा, कधीतरी शेजारच्याच्या घरात जाऊन बघा की त्यांनी अन्नाचा कण खालाय का, आणि नसेल खाला तर निश्चित आपल्या भाकरीतली अर्धी भाकर त्याला द्या. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव त्याची जन. मसणवाट्यात जायची, विसाव्यावरती मानेला पीठ घ्यायची, त्यात पाणी टाकायची, हातावरती भाकर थापायची, त्याच प्रेतातला जाळताना एकाला घ्यायची, त्याच्यावरती भाकर टाकायची. एक दिवस मनात आला, हे काय जगणं आहे का? असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार, मरणार. तेवढ्यात एका ब्रिज खाली एक भिकारी आवाज देतो, एक कोणतरी पाणी पाजा रे, शेवटच्या घटका वस्तू, कोणतरी पाणी पाजा, पुण्य मिळेल. आणि बाबा, तो आवाज सिंधुताईने ऐकला, विचार केला, हे सिंधुताई, काय जगलीस ग? किड्या मुंग्यासारखी जन्माला आली, किड्या मुंग्यासारखी मरशील, 5 मिनिटात मेली तर तुझा नवरा सुद्धा तुला अग्नी राख द्यायला येणार नाही. म्युन्सिपाल्टीची गाडी 5 मिनिटात तुझी राख करेल. काय अस्तित्व आहे? काय जगलीस ग किड्या मुंग्यासारखी? असं जगली, मरणार तर आहेच, पण जाता जाता पुण्य करून जा ना, त्याला पाणी पाजणं. आई विचार केला, पाटली घेतली, पाणी पाजन, पाणी पाजन लक्षात आलं, साडीच्या पदरात भाकर आहे, जर मी मेली तर सरणावरती माझ्यासोबत भाकर सुद्धा जळायची नाही. काय करायचं? भाकरीचा भुगा केला, पाणी टाकलं, त्याला खाऊ घातली. परिणाम असा झाला, जे मरायला लागलं होतं का ते जगलं. आणि ते जगल्यानंतर सिंधुताईने विचार केला, ए मी जर असा एखादा जगू शकते तर मी असे हजारो जगू शकते. कोण बोलताय? सिंधुताई. याच्या पलीकडे आहे का? जिला स्वतःला खायला नाही का, ती म्हणते जगाला आधार द्यायचं, याला म्हणतात आत्मविश्वास. आणि आपल्या सुद्धा आत्मविश्वास असा पाहिजे. जिद्द सुद्धा अशी ठेवा, जिद्द सुद्धा अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवता आल्या पाहिजे. आणि प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट मिळवता येत नसेल तर सोडूनही द्यायला शिका. कारण या जगातलं जर सगळंच आपल्या म्हणण्याप्रमाणे होत गेलं असतं तर जगण्याला गंमत आणि त्या विटेवरच्या मालकाला किंमतच राहिली नसती. आजही म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण जो जगाची चरित्र मीच. तुझ्या सत्याने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बळे, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी आजही सगळं त्याच्या ताब्यात आहे, म्हणून लोक भजन कीर्तन करतात, नाही तर लोकांनी हे सुद्धा केलं नसतं. मरण्याचा निर्णय आई बाजूला केला, पुण्याला गेली, दगडूशेठ ट्रस्टच्या गणपतीला आपली एकुलती एक ममता नावाची मुलगी आंदण दिली आणि मांजरे ते ममता सदन नावाचा अनाथाश्रम स्थापन केलं. ऐका, जाता जाता मरता मरता 2600 अनाथ लेकरांची आई होऊन मेली. याला म्हणतात जन्म सफल करणं. त्या सिंधुताईनं म्हणावं, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. या जगात दोनच व्यक्ती अनाथांची माय म्हणतात. एक आमच्या संप्रदायात ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एक ज्ञानाबाई माझी अनाथांची माय एका जनार्दनी पायी वंदित असे, आणि दुसरी सिंधुताई सपकाळ परत अनाथांची माय नाही. जगता आलं तर त्या सिंधुताई सारखं जगण्याचा प्रयत्न करा. आणि बाबा माझं काय भाग्य मला माहित नाही, पण ज्या सिंधुताईचं भाषण ऐकण्यासाठी महाराष्ट्र नाही, भारत नाही, संपूर्ण जग वाट बघायचं ना, त्या सिंधुताईचं पुण्यस्मरण पुण्यात माझ्या कीर्तनानं पार पडलंय. कारण माझं जगणं तसं आहे, माझं जगणं तसं आहे बाबा. माझ्या तुम्ही म्हणत असता एवढे कीर्तनकार एवढे पैसे घेतात, त्याचं करतात काय?